राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. Kashmir मध्ये पहलगाम या पर्यटन स्थळावरती जो काही आतंकवादी हल्ला झाला आणि त्या आतंकवादी हल्ल्यामध्ये आपल्या भारताचे जवळपास 28 नागरिक हे मृत्युमुखी पडले. त्यातल्या त्यात महाराष्ट्रातले 4-5 जण होते. घटना अतिशय वाईट आहे, निंदनीय आहे. त्याच्याबद्दल आपण सविस्तर एक वेगळे व्हिडिओ बनवलेत किंवा बनवूया. परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे की युद्ध कधीही होऊ शकतं. आणि मी का असं बोलतो आहे, त्यांची तयारी कशा प्रकारची आहे, पाकिस्तानची तयारी कशा प्रकारची आणि भारत एवढं शांत आहे म्हणजे सध्या भारताकडनं कुठल्या प्रकारचं पब्लिकली किंवा मीडियावरती जर कुठल्या गोष्टी समोर येत नाही आहेत, याचा अर्थ आतमध्ये खूप सारं प्लॅनिंग सुरू आहे. आपण त्याच्यावरती एकदा सविस्तर बोलूयाच की नक्की काय सुरू आहे. परंतु Kashmir च्या मुद्द्याच्या पाठीमागे लपून बीडमधलं प्रकरण आपल्याला विसरता येणार नाही, कारण ज्या पद्धतीनं अत्यंत क्रूर आणि निर्दयीपणे मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाली हे आपल्याला विसरता येणार नाही. बेशक Kashmir मध्ये घडलेली घटना अतिशय वाईट आणि निंदनीय आहे, निंदनीय शब्दच नाही आहेत. त्या नपुंसक आतंकवाद्यांना काय शिक्षा भेटेल हे त्यांना मिळेलच, परंतु त्याच पद्धतीनं जे क्रूर हत्यारे आहेत santosh deshmukh यांचे, यांना कोणती शिक्षा भेटते, यांच्यातल्या जे आरोपी आहेत या आरोपींनी ह्या सगळ्या गोष्टींचा कशाप्रकारे फायदा उचलला आहे, ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण बोलणार आहोत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जवळपास आता येणाऱ्या 9 तारखेला 6 महिने पूर्ण होतील santosh deshmukh यांच्या हत्येला. अतिशय वाईट गोष्ट आहे, या 6 महिन्यामध्ये कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी अजूनपर्यंत हा beed पोलिसांना आणि महाराष्ट्र पोलिसांना म्हणा किंवा CIDला किंवा SITला अजूनपर्यंत सापडला नाही. ही लाज शरम अब्रू एखाद्याला जर कोणाला असेल तर त्याला काय वाटेल की इतकी सेन्सिटिव्ह गोष्ट असताना, इतकी महत्त्वाची केस असताना 5-5 6-6 महिने एक आरोपी जर या पोलिसांना सापडत नसेल तर यांना कुठल्या शब्दांमध्ये आपण फुलं वाहिली पाहिजेत. अतिशय बेकार गोष्ट आहे. मी सगळ्या पोलिसांना अजिबात बोलत नाही, परंतु संबंधित केसमध्ये जे जे इन्व्हेस्टिगेशन अधिकारी आहेत आणि त्यांचे जे काही मेन अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलते. गृह मंत्रालयाचं 100% अपयश आहे. गृहमंत्र्याला सध्या काय झाले अजिबात काय समजत नाही. उठसूट खोटं बोल, उठसूट खोटं बोल, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, इतकं रेटून बोलायचं की ते एकेकाळी असंही वाटेल की हे व्यक्ती अत्यंत खरं बोलतायत, पण ती खोट्या गोष्टी आहेत. कृष्णा आंधळेला अजूनपर्यंत का पकडलं नाही? गृहमंत्रालयाकडे या गोष्टीचं उत्तर आहे का? अजिबात नाही.
आता पाठीमागे 24 तारखेला एक हिअरिंग होती. आपण त्याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवला की Walmik karad यांनी मी निर्दोष आहे, माझी निर्दोष मुक्तता करावी म्हणून कोर्टाला अर्ज केला होता आणि त्या अर्जावरती 24 तारखेला सुनावणी होणार होती. परंतु 24 तारखेला मी बाहेर होतो आणि 22 एप्रिलला Kashmir मधल्या पहलगाम या ठिकाणी झालेल्या हल्ल्यामुळे देशाचं आणि राज्याचं पूर्ण वातावरण हे वेगळं होतं. त्यामुळं Walmik karad च्या केसबद्दल, हिअरिंगबद्दल काय घडलं याच्याबद्दल जास्त लोकांना काय माहिती नाही. काय घडलं, झाली हिअरिंग, अर्ज देखील केला, परंतु शेवटच्या दिवसापर्यंत Walmik karad च्या वकिलांकडनं अशा प्रकारे सांगण्यात येत होतं की आम्ही असा कुठल्या प्रकारे अर्ज केला नाही. दुसरी गोष्ट, विष्णू चाटे यांनी स्वतःहून अर्ज केला होता. जसं dhananjay deshmukh आज बोलले की मला सुरक्षेच्या कारणास्तव लातूर या जेलमध्ये ठेवावं, त्याही वेळेला तसंच झालं. वकिलांनी शेवटच्या दिवसापर्यंत सांगितलं की अशा कुठल्याही प्रकारचं आम्ही अर्ज केला नाही कोर्टाला की आमच्या आरोपींना सुरक्षेच्या कारणास्तव लातूरला पाठवा म्हणून. परंतु सरकारी वकील जे कोल्हे आहेत, ॲडव्होकेट कोल्हे, त्यांनी कोर्टाला विचारणा केल्यानंतर कोर्टाने ती गोष्ट मान्य केली की होय, विष्णू चाटेकडून वकिलाच्या मार्फत एक अर्ज आला होता. त्या अर्जामध्ये असं सांगितलं होतं की माझ्या सुरक्षेच्या कारणास्तव मला नांदेड किंवा लातूर या जेलमध्ये पाठवण्यात यावं आणि तसं त्या प्रकारे कारवाई देखील झाली. इतकी गोष्ट खोटी आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, Walmik karad यांनी जो अर्ज केलेला की मी निर्दोष आहे, माझी निर्दोष मुक्तता करावी, यामध्ये 24 तारखेला सरकारी पक्षाचं म्हणणं मांडायचं होतं. त्याचबरोबर जो मूळ फिर्यादी आहे म्हणजे dhananjay deshmukh असतील मुख्य फिर्यादी आणि त्यांचे आत्तेभाऊ, हे दोघं जण मेन आहेत, मुख्य फिर्यादी आहेत संतोषांना देशमुखांच्या केसमध्ये. या दोघांनी त्यांचं म्हणणं मांडलं नाही, त्याच्यामुळं 24 तारखेला जे काही हिअरिंग होती, केस होती, तारीख होती, ही तारीख पुढे ढकलण्यात आली. म्हणजे जोपर्यंत ह्या दोघांचं म्हणणं येत नाही तोपर्यंत या गोष्टीवरती चर्चा होत नाही. जसं हे Walmik karad ला समजलं की आता आपला मुक्काम हा अजून वाढणार आहे, तसं Walmik karad ला अस्वस्थ वाटू लागलं. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मजेशीर आणि गमतीशीर गोष्ट आहे. छगन भुजबळ ज्या वेळेला जेलमध्ये होते त्यावेळेला अर्धा वेळ ते जेलमध्ये होते, अर्ध्यापेक्षा जास्त वेळ हे ते हॉस्पिटलमध्ये होते. काही नाही, अस्वस्थ वाटायचं, छातीत कळ मारायचं, असं झालं तसं झालं, काय दुखायला लागलं का पळवा जेल हॉस्पिटलला, काय दुखायला लागलं का पळवा हॉस्पिटलला. जसा हा व्यक्ती जेलच्या बाहेर आलाय, एकदाही हॉस्पिटलमध्ये गेलेला आपण तरी कधी बघितला नाही. त्याच व्यक्तीच्या पावलावर पाऊल ठेवत Walmik karad नं नवीन गोष्ट चालू केली किंवा त्याला तसे सल्ले दिले गेले असतील किंवा तसं काय सांगितलं असेल कोणी की आता तुझा मुक्काम हा कोर्टातला जेलमधला वाढणार आहे, तू इतक्यात लवकर काय बाहेर येऊ शकत नाही, त्यामुळं आता तू नवीन गोष्ट जर तुला चांगलं जगायचं असेल किंवा राहायचं असेल तर तू हॉस्पिटलचं नाटक कर. आता Walmik karad यानं सांगितलं की मला अस्वस्थ वाटते, भीती वाटते आणि म्हणून असं काही समाज माध्यमांवरती सांगण्यात आले की पॅनिक अटॅक देखील आला Walmik karad ला. काल beed या ठिकाणच्या सरकारी रुग्णालयामध्ये त्याला घेऊन नेण्यात आलं होतं. त्या ठिकाणी त्याचे CT scan वगैरे इतर बाकी सगळ्या चौकशी केल्या, रक्ताचे नमुने घेतले. CT scan normal आहे, सगळ्या गोष्टी नॉर्मल चालत, पण तरी देखील या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये भरती व्हायचं आहे. का? 5 स्टार हॉस्पिटलमध्ये. मला पहिल्या दिवसापासून माझं म्हणणं होतं की आपल्या सगळ्यांच्या समोर मी एकच गोष्ट बोलत होतो की Walmik karad हा बीडचा बादशाह आहे आणि बादशाह ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जिल्ह्यामधलं अख्खं प्रशासन हे त्याच्या बोटावरती नाचतंय. त्याला जर खरंच शिक्षा द्यायची असेल आणि गिल्टी फील करायचं असेल की हा संतोषांना देशमुखांना मीच मारले किंवा मी माझ्या सांगण्यावरूनच मारले, तर तशा प्रकारची ट्रीटमेंट देखील त्याला दिली पाहिजे आणि तशी ट्रीटमेंट त्याच्या कम्फर्टेबल झोनच्या बाहेर घेऊन गेलं पाहिजे. आणा ना त्याला, मुंबईला आणा, नागपूरला न्या, इकडे कोल्हापूरला न्या, सांगलीला न्या, कुठल्याही जेलमध्ये टाका ना, इतर जेलमध्ये टाका ना, अशा जेलमध्ये टाका की त्या जेलमध्ये तो जास्त सूत्र त्याच्या हलवू नाही शकत. अहो beed म्हणजे त्याचा बालेकिल्ला, बीडमध्ये SP collector हे त्याच्या खाली गोट्या खेळतात, बाकीचे तर छोटे मोठे तर त्याच्यासाठी एकदम कचऱ्यासारखे आहेत. म्हणून आजपर्यंत Walmik karad ला बीडच्या न्यायालयामध्ये VVIP treatment मिळते, पण या पठ्ठ्याचं अजूनपर्यंत मन भरत नाही. म्हणून या व्यक्तीला Walmik karad ला आता हॉस्पिटलमध्ये शिफ्ट व्हायचं आहे आणि हॉस्पिटलच्या ACमध्ये त्याला आपलं उर्वरित जोपर्यंत तो आहे त्याच्यावरती आरोप वगैरे तोपर्यंत तो ACमध्ये त्याला जगायचं आहे, हा प्लॅन आहे. dhananjay munde म्हणजे Walmik karad dhananjay मुंडेंचं पाणी हलत नाही असं त्यांच्या स्वतःच्या भगिनी म्हणल्या होत्या, परंतु dhananjay मुंडेंचा आवाज पूर्णपणे दाबून टाकला. कोणी दाबला मला नाही माहिती, पण आवाज दाबला. dhananjay मुंडेंना न बोलण्याचा आजारच करून घेतला. म्हणजे विचार करा की संतोषांना देशमुखांची हत्या झाल्यानंतर देखील 10 ते 15 दिवस येऊन एक महिना पोपटासारखे मिठू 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 बोलणारी ही लोकं अचानक ज्या वेळेला ह्यांच्यावरती कायद्याचा बडगा उठायला लागला, लोकांमधला आक्रोश वाढायला लागला, तसं या सगळ्या लोकांच्या मुसक्या आवळल्या गेल्या, ह्यांच्या तोंडामध्ये बोळे कोंबले गेले आणि ह्यांना न बोलण्याचे आजार व्हायला लागले. आता पाठीमागे समाज माध्यमांवरती खबर आली होती की dhananjay munde यांना अर्धांगवायू झालाय म्हणून. त्या गोष्टीचं पुढे काय झालं, ह्या गोष्टी कोण पसरवते?
आणखी एक गोष्ट अत्यंत धक्कादायक आहे. dhananjay munde यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन किती दिवस झाले? भरपूर दिवस झाले. आजही मंत्रालयातील त्यांच्या कक्षाबाहेर dhananjay munde यांच्या नावाचा जो काही फलक आहे तो आजही त्या कक्षाच्या बाहेर लावलेला आहे. एखाद्या मंत्र्यांनी राजीनामा दिल्यानंतर त्या कक्षाच्या बाहेर त्या मंत्र्याचं नाव का असायला हवं? ते अजूनपर्यंत अद्यापपर्यंत नाव आहे. ह्याचा अर्थ हे राज्य सरकार किती लाळ चाटते ह्या लोकांची. लाळ चाटते म्हणणं योग्य नाही राहणार, पण पाय चाटते. dhananjay munde असतील, Walmik karad असतील, तर तुम्ही विचार नाही करू शकत. मग हे लोक एवढी का महत्त्वाची आहेत? काहीतरी यांचं देणं घेणं असेल म्हणून तर महत्त्वाचे आहेत ना, नाहीतर कोण कोणासाठी एवढं करायला तयार आहे? आज dhananjay मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर बरेच दिवस झाले आणि जसा या व्यक्तींनी राजीनामा दिला आहे तसं या व्यक्तींना भरपूर आजार व्हायला लागले. कधी न बोलण्याचा आजार झाला, कधी ते वेगळंच कानाचा, नाकाचा, डोळ्यांचा आजार झाला, ऑपरेशन झालं, त्याच्यानंतर कधी अर्धांग वायू झाल्याचं बातम्या समोर येतात. आता Walmik कराडला स्वस्थ वाटू लागलं आणि ही लोकं जोपर्यंत बाहेर होती, पब्लिकमध्ये होती, मस्त छात्या ठोकून, छात्या बडवून समाजांमध्ये फिरत होती. फक्त काय कायदेशीर काय करायचं म्हटलं की पोटात कळ आलीच. ह्याचं झालंय काय माहिती आहे का? गृह मंत्रालय ना आपलं एकदम नेबळट झाले, नेबळट. गृह मंत्रालय एकदम ते पानचट असतं ना तसं झालंय, त्याला धारच नाही राहिली. काय एवढे बोकांडी घेतलेत बसवून मला अजिबात माहीत नाही. तुमचं सरकार अल्पसंख्या आहे, अजिबात नाही. अहो मेजर आहे म्हणजे मेजॉरिटी आहे तुमच्या सरकारमध्ये. एकट्या भारतीय जनता पार्टीचे 127 आमदार आहेत आणि तरी देखील जर तुम्हाला एकमेकांची चाटावी लागत असेल मग मात्र EVMवरती प्रश्न निर्माण होतो, मग मात्र EVMवरती शंका निर्माण होते की त्याच्या विरोधात जर आम्ही काही ॲक्शन घेतली तर तो EVM विरोधात काहीतरी बोलेल आणि आमचा भांडाफोड करेल, ही एक मनामध्ये भीती आहे का तुमच्या? कारण इतकं मेजरली जर तुमच्याकडे संख्याबळ असेल तरी देखील जर तुम्ही इतक्या वाईट पद्धतीनं एखाद्या व्यक्तीची हत्या झाली असेल आणि त्या हत्येच्या संबंधीमध्ये काही राजकीय लोक येत असतील तर त्या राजकीय लोकांवरती कारवाई करायचं सोडून तुम्ही त्यांची कशी चाटता, ह्याच्यावरनं हे सिद्ध होतं ना. तुमचं काहीतरी, तुमची पिन त्यांच्याकडे हातात आहे, तुमचं नाक, तुमचं जे काही गळा आहे ना त्यांच्या हातामध्ये, म्हणून तुम्ही त्यांची चाटताय असं सिद्ध होतं ना. लाजा वाटल्या पाहिजेत आपल्याला. संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळणार की नाही अजिबात आपल्याला काय माहीत नाही, कारण ज्या पद्धतीनं सध्या ह्या सगळ्या गोष्टी चालल्यात, ज्या पद्धतीनं ह्या गोष्टीचं संवेदनशीलता कमी करण्यात आली, लोकांचं अटेन्शन कमी करण्यात आलं, मीडिया अटेन्शन कमी करण्यात आलं, हे बघता dhananjay deshmukh santosh Deshmukh यांना न्याय देण्यासाठी सरकार इच्छुक आहे असं अजिबात काय वाटत नाही. म्हणून मी तुम्हाला पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं की येणाऱ्या काळामध्ये जर Walmik karad हा स्वतः बाहेर पडला निर्दोष म्हणून तर काय वेगळं वाटू नका.
आता महानगरपालिका निवडणुका येत आहेत आणि या महानगरपालिका निवडणुकांच्या मुहूर्तावरती म्हणा ईडीच्या कार्यालयामध्ये आग लागते. आणि मी मगाशी बोललो ना, मी एक व्हिडिओ बनवणार आहे, खोटारडा उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री. काल समाज माध्यमांवरती बातम्या चालल्या की ईडीच्या कार्यालयामध्ये आग लागली आणि त्या आगीमध्ये बरेच डॉक्युमेंट हे जळून खाक झाले. आज devendra fadanvis यांनी स्पष्टीकरण दिलं, ते सांगतायत की ईडीच्या कार्यालयामध्ये आग लागली मात्र एकही डॉक्युमेंट जळालं नाही. मग ईडीच्या कार्यालयात जी आग लागली ते काही कापसाला आग लागली होती, कोणाच्या तर बुडाला आग लागली होती. मग आग लागली नाही तर ते लागलेली आग कशाला लागली होती? भिंतींना आग लागली. म्हणजे किती खोटं बोलायचं आणि म्हणजे एका गोष्टीचं लिमिट असतं. असो, त्याच्यावरती आपण एक वैयक्तिक व्हिडिओ बनवतोय. आजपर्यंत devendra fadanvis यांनी काय काय खोटं बोललेत सविस्तर व्हिडिओ बनवते, बघा तुम्ही नक्की जाऊन. बाकी Walmik karad आणि dhananjay munde ह्यांच्याबद्दल जे काय सरकारला अतिप्रेम आहे ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? सरकारचं आणि dhananjay मुंडेंचं आणि Walmik कराडचं काय लागे बंधू आहेत का, काय देणं घेणं आहे का? म्हणजे ह्यांच्यामुळे ह्यांना काय फायदा होतोय किंवा त्यांच्यामुळे ह्यांना काय फायदा होतोय अशातला काय भाग आहे का? म्हणून ह्यांना जावई असल्यासारखं सरकारचे अति VVIP treatment मिळते का? तुम्हाला काय वाटतं, संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळेल का? ते तुम्ही कमेंट करून सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.